नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी आपल्या घरातच वापरल्या जाणाऱ्या साहित्यामध्ये अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये कमी वेळामध्ये होणारा भन्नाट अशा पौष्टिक नाश्ता मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना नक्कीच आवडेल असा नाश्ता मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेले आहे. त्यामुळे हा नाश्ता तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. तर बघा, इथं मी अशा प्रकारे 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर हा बटाटा एका बारीक किसण्याने मी इथं किस करून घेणार आहे, याचा किस पाडून घेणार आहे. त्यानंतर बघा, हा किस काढला की मी याला स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेणार आहे. त्यानंतर बघा, नाही धुतला तरीही चालेल. त्यानंतर हा बटाट्याचा किस मी एका बाउलमध्ये घेतलेला आहे. आता मी तुम्हाला साहित्य सांगते वाटी प्रमाणामध्ये. 1 वाटी मी तर बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी मी बेसन पीठ घेतलेला आहे. सर्व साहित्य मी तुम्हाला वाटी प्रमाणात सांगितलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपण घेणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य घेतलं की याच्यामध्ये आपण अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि मीठ टाकल्यानंतर ज्या वाटीने आपण साहित्य घेतलं त्याच वाटीने अगदी 2 वाट्या पाणी टाकून आपण हे मिश्रण छान असं मिक्स करून घेऊया. गिठळ्या बिलकुल राहिल्या नाही पाहिजे. तर अशा प्रकारे बघा, अगदी 1 ते 2 मिनिटं छान असं मिक्स करून घेतलं. बघा, अशा प्रकारे आपलं मिश्रण किंवा हे बॅटर तयार झालं पाहिजे. त्यानंतर बघा, आता गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल छान असं तापलं की याच्यामध्ये जिरा मोहरी अर्धा अर्धा चमचा टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेल्या 2-3 हिरव्या मिरच्या याच्यामध्ये टाकणार आहोत आणि जे मिश्रण आपण एका बाउलमध्ये तयार केले ते मिश्रण आपण याच्यामध्ये टाकणार आहोत या फोडणीमध्ये. आता मीडियम गॅसवरती फक्त 3 ते 4 मिनिटं छान असं हे मिश्रण शिजवून घेणार आहोत. कुठंही एक्स्ट्रा पाण्याचा वापर करायचा नाहीये. जे मिश्रण आपण फक्त बाउलमध्ये तयार केले ते मिश्रण फक्त या कढईमध्ये आपण थोडंसं शिजवून घेणार आहोत. झाकण न ठेवता, वाफ न काढता आपण हे मिश्रण अशाच प्रकारे इथं तयार करून घेणार आहोत. तर बघा, 3 मिनिटांनंतर किंवा 3 ते 4 मिनिटांनंतर अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालं ना की आपण हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एका ताटामध्ये तुम्ही इथं ट्रे घेऊ शकता किंवा ताट घेऊ शकता. एका ताटाला मी तेल लावून घेतलंय आणि जे आपलं मिश्रण तयार झालं ना कढईमध्ये ते मिश्रण याच्यामध्ये आपण ताटामध्ये काढून घेतलं आहे, जेणेकरून ताटाला खाली चिकटणार नाही. अशा प्रकारे गरम आहे मिश्रण तोवरच आपण पसरून घेऊया. तुम्ही हाताने किंवा एका चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे आयताकृती छान असं हे मिश्रण पसरून घ्या, चौकोनी आकारामध्ये किंवा आयताकृती आकारामध्ये. त्यानंतर फ्रीजमध्ये मी 10 ते 15 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवलेलं आहे.
हे मिश्रण खूप अगदी जाड पण करायचं नाही आणि खूप पातळ पण असं मीडियम आकारामध्ये आपण तयार करून घेतलं. आता त्यानंतर 10 ते 15 मिनिटं झालेलं आहे. हे मिश्रण मी ताट फ्रीजमधून बाहेर घेतलेलं आहे, बघू शकता. आणि अशा प्रकारे 2 ते 2.5 इंतरावरती चौकोनी अशा वड्या याच्या कापून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तुम्ही हव्या तशा आकारामध्ये याच्या वड्या बनवू शकता. तर मी ते चौकोनी आकारामध्ये अशा प्रकारे वड्या तयार करून घेतलेल्या आहे. बघू शकता आपलं हे मिश्रण किंवा बॅटर खूप छान अशी वडी दिसत आहे. तर हा नाश्ता तुम्ही असाही खाऊ शकता किंवा याला मी तुम्हाला थोडासा तेलामध्ये फ्राय करून दाखवते, अगदी कमी तेलामध्ये. मी इथं लोखंडाचा तवा घेतलेला आहे. तुम्ही नॉनस्टिकचा पॅन घेऊ शकता किंवा फक्त 1 चमचा तेलामध्ये याला फोडणी देऊ शकता. त्यानंतर बघा मीडियम गॅसवरती छान असं हे तेल तापलं की फुल गॅसवरती आपण स्टार्टिंगला याला ह्या वड्या तेलामध्ये तळण्यासाठी सोडणार आहोत. आणि बघू शकता अगदी 1 ते 1.5 मिनिटानंतर ह्या वड्याची दुसरी बाजू पण आपण पलटी करून घेऊया. तर मी इथं 2 चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे वडी पलटून घेतलेली आहे. बघू शकता अगदी एका बाजूने छान अशी खरपूस भाजली गेलेली आहे या वड्या. हा नाश्ता बघू शकता खूप कुरकुरीत होतो कमी वेळामध्ये. आणि हाच नाश्ता तुम्ही फक्त 1 चमचा तेल वापरून फक्त जिरे मोहरीची फोडणी देऊन पण छान असा परतून घेऊ शकता. जर तुम्हाला वाटतंय की खूप तेलकट वाटतोय नाश्ता तर तुम्ही हा फक्त 1 चमचा तेलामध्ये पण फ्राय करू शकता. तर मी इथं बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटानंतर छान अशा ह्या वड्या तळल्या गेल्या, फ्राय झालेल्या आहेत. तर मी इथं काढून घेतलेलं आहे आणि अशाच प्रकारे उरलेल्या वड्या पण मी इथं या तेलामध्ये थोड्याशा फ्राय करून घेतलेल्या आहे. अगदी अशाच रंगावरती सर्व वड्या आपण इथं फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर ह्या वड्या आपण टोमॅटो केचप किंवा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा अशाही खाऊ शकतात. त्यानंतर बघा हा नाश्ता किती भन्नाट झाला आहे, आतून पण अगदी छान असा कुरकुरीत झालेला आहे. तर हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. हा नाश्ता किंवा ही रेसिपी तुम्ही पण घरामध्ये नक्की ट्राय करा. अगदी कमी वेळामध्ये होणारा हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. रेसिपी कशी वाटली ते पण मला सांगा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कमी वेळामध्ये होणारा नाश्ता किंवा रोज रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं हा प्रश्न तुम्हाला देखील पडत असेल तर हा नाश्ता नक्की बनवा.